नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आमच्या आयुष्यातला खूप म्हणजे खूप खास दिवस आणि मी तोच दिवस तुमच्या सर्वांबरोबर शेअर करणार आहे. तर ही अशी सुंदर फुलाची रांगोळी काढली, तीही माझ्या भाऊजाईने काढली होती, तर पाहू शकता तुम्ही. आणि तर आज आहे आपल्या नवीन घराची वास्तुशांती. तर चला तर मी तुम्हाला वास्तुशांतीची तयारी कशी केली ते मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता तुम्ही, खूप छान असं घर थोडक्यात सजवलेलं आहे. तर बघू शकता छान असं आपलं घर रेडी झालेलं आहे. मी तुम्हाला स्पेशल होम टूर देणारच आहे, पण हा वास्तुशांतीचा व्हिडिओ आहे. तर बघू शकता अशा प्रकारे पूजा मांडली होती आणि सत्यनारायण महाराजांचं पण पूजा मांडलेली होती. तर बघू शकता गृहप्रवेशाची तयारी वगैरे सर्व झालेली होती. तर हा व्हिडिओ यायला थोडासा लेट झालेला आहे. तर एक 5-6 दिवसापूर्वी वास्तुशांतीचा कार्यक्रम झाला, पण सर्व शिफ्टिंग वगैरे करण्यात वेळ गेला, त्यामुळे हा व्हिडिओ लेट येत आहे.
सेव करते ना मानसी.
तर वास्तुशांतीच्या दिवशी सकाळी सकाळी सर्व आवरून स्वयंपाक वगैरे, नैवेद्याचा स्वयंपाक, पुरणपोळीचा नैवेद्य होता, तर तो सर्व करून मग आम्ही जिथे रेंटने राहतो त्या घरी सर्व स्वयंपाक केला आणि मग इथे नवीन घरी आलो. रात्रीच सर्व तयारी, स्वच्छता वगैरे घराची करून ठेवली होती. आणि मग त्यानंतर ब्राह्मण पण खूप लवकर आलेले होते आणि मग सर्व त्यांनी पूजा वगैरे मांडली आणि मग सुरू झाली आपली गृहप्रवेशाची पूजा. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि जे एक आपलं स्वप्न असतं नवीन घराचं, आणि प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपलं स्वतःचं एक छान असं घर असावं आणि ते स्वप्न आज आमचं पूर्ण झालेलं आहे.
हरि ओम तदेव लग्नं सुदिनं तदेवं ताराबलं चन्द्रबलं तदेवं विद्याबलं देवबलं तदेवं लक्ष्मी परते मनसा स्मरामि लाभस्तेषां जयस्तेषां यशस्तेषां तेषां भगवान् मङ्गलं.
आणि एकमेकांच्या साथीने आम्ही अशा प्रकारे गृहप्रवेश सोहळा केलेला आहे. आम्ही दोघेही खूप खुश होतो आणि खूप मेहनतीने बांधलेलं घर आहे हे. आणि म्हणजे घर बांधण्यासाठी मेहनत लागते हे तर खरंच आहे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
घर म्हणजे कुणीही बांधो, मला एक अनुभव आलेला आहे, घर बांधणं आपल्याला म्हणतो तितकं सोपं नाही आहे.
शिवे.
घर बांधण्याला पण खूप कष्ट लागतात. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे स्वतःच्या हाताची छाप या घरावर ठेवलेली आहे मी. तर बघू शकता. आणि मग सत्यनारायण महाराजांची पूजा पण सुरू झाली. तर अशा प्रकारे हा कार्यक्रम होता. तर सर्व पाहुणे वगैरे पण आलेले होते आणि पूजा पण चालू होती.
संग्रामे संकट रुद्रस्य जायते शुक्लांबरं धरं देवं.
तर मी आत्ता जे बोलत होते की घर बांधणं तितकंसं सोपं नाही आहे, कारण की खूप संघर्ष करावा लागतो की एक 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 पैसा आपण जो आयुष्यभराची कमाई म्हणतो तो जोडून सर्व मगच आपलं घर बांधण्याचं स्वप्न पूर्ण होतं.
दीपं दर्शयामि.
आणि ते एक एक वेगळाच आनंद असतो की आपण स्वकष्टाने घर बांधलेलं आहे.
ते तुम्ही सर्व समजू शकता. तर बघू शकता अशा प्रकारे आपली वास्तुशांतीची पूजा झाली आणि मग स्वामींच्या कृपेनेच हे घर शक्य झालेलं आहे.
स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पति दाक्षिणां.
तर ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं आहे, एक दिवस असा होता की म्हणजे घराचंच एक फक्त स्वप्नच पाहिलं होतं, पण स्वामींची कृपा झाली आणि घर फक्त आपलं 8 ते 9 महिन्यात पूर्ण झालं. आणि त्यामुळेच मी अक्कलकोटवरून स्वामी समर्थांची मूर्ती आणली आणि गृहप्रवेश त्यांच्या म्हणजे स्वामींबरोबरच गृहप्रवेश केला. मग दूध वगैरे उतू घालायचा तोही कार्यक्रम झाला. आणि हे जे तुम्ही पाहत आहात, मी, माझी सासूबाई, आई, माझ्या 2 भाऊजाया, आम्ही देवीची पूजा वगैरे केली होम व्हायच्या आधी. आणि अशा प्रकारे सुंदर असं घर आम्ही सजवलं होतं, तर बघू शकता. आणि सर्व पूजा वगैरे झाली, जेवणही म्हणजे जेवणाचा कार्यक्रमही झाला, पण त्याचं शूट काही घेतलं नाही, कारण की कार्यक्रमाच्या दिवशी खूप म्हणजे खूप घाई झालेली होती. आणि तर सर्व पाहुण्यांना वेळ देणंही गरजेचं होतं, त्यामुळे शूट काही घेता आलं नाही. तर हे छान छान फोटो जे क्लिक केले आहेत ते मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर पाहू शकता तुम्ही, यामध्ये सर्व पाहुणे माझ्या नणंदबाई वगैरे, सासूबाई या सर्व आलेले आहेत. आणि हा एक छानसा आमचा फॅमिली फोटो आहे, 2 मुली आणि आम्ही दोघं, तर बघू शकता. आणि असे छान छान फोटो पुढं सर्व मी ॲड केलेले आहेत, तर नक्की एन्जॉय करा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तासाठी बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.